हम लोगों ने हटाना है। बंद करो भाई, बंद करो, बंद करो भाई, बंद करो, बंद करो भाई, बंद करो। हम लोगों ने हटाना है, हम लोगों ने हटाना है।
माझी वसुंधरा अभियान 4.0 आणि स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत उमरेड क्षेत्रातील गांगापुर चौक येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सदर अभियानामध्ये खूप वर्षापासून असलेला कचरा संकलित करण्यात येऊन तिथे सुशोभीकरण करण्याचे काम प्रस्तावित करण्यात आलेले आहे. स्वच्छता अभियान राबविल्यानंतर गांगापूर येथील वार्डमध्ये रॅली काढून जनजागृती करण्यात आली. या अभियानामध्ये सर्व सफाई कर्मचारी, अधिकारी आणि गोदरेज फीडबॅक फाउंडेशन येथील कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.